खुशखबर, खुशखबर, खुशखबर. राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक सर्वात मोठी खुशखबर. अखेर आज मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये राज्यामधील पात्र असणाऱ्या महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 12, 13 आणि 14 मे पर्यंत राज्यामधील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये हे जमा होणार आहेत आणि याचा शासन निर्णय आज राज्य सरकारने जाहीर केला असून याची राज्यामधील प्रख्यात अशा न्यूजपेपरमध्ये बातमी देखील आजच छापून आली आहे. लाडक्या बहिणींना अखेर देव पावलं आहे. आज राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यामधील अनेक जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला 1500 रुपये जमा झाल्याचे मेसेज देखील त्यांच्या मोबाईलवर प्राप्त झाले आहेत आणि ते मेसेज तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहेत. तर मग तुम्हाला याबद्दलचा अगदी ठोस पुरावा म्हणून लोकमत या न्यूजपेपरने जाहीर केलेली बातमी या ठिकाणी दाखवत आहोत. तर मग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाल्याची बातमी स्वतः लोकमत या न्यूजपेपरने प्रकाशित केली असून या बातमीनुसार राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत व तुमच्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे कधीपर्यंत जमा होतील याची सविस्तर माहिती याच्या बातमीमध्ये देण्यामध्ये आली आहे. तर मग लोकमत न्यूजपेपरने प्रकाशित केलेली अपडेट काय आहे आणि त्या बातमीनुसार राज्यामधील उर्वरित महिलांच्या बँक खात्यामध्ये हा राहिलेला हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले नसेल तर लगेचच बाजूला दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या बटनावर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलमध्ये लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या आणि मोठ्यात मोठी अपडेट ही सर्वात अगोदर देण्यामध्ये येत असते. त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये आपले चॅनल सबस्क्राईब असणे हे अत्यंत गरजेचे आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग राज्यामधील प्रख्यात अशा लोकमत या न्यूजपेपरने त्यांच्या फ्रंट पेजवर लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज प्रकाशित केली आहे. आणि या अपडेटच्या हेडलाईननुसार बहिणींना आज मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये हे जमा करण्यामध्ये आले आहेत आणि हे पैसे राज्यामधील पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये राज्य सरकारने जमा केले असून तुम्हाला तात्काळ तुमचे बँक खाते चेक करायचे आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट काय आहे, चला थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर मग या ठिकाणी पहा, राज्यामधील mukhymantri Majhi ladki bahin योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अखेर आज दिनांक 12 मे 2025 सकाळी 8 वाजल्यापासून या योजनेच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये सरसकट पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून या योजनेच्या मे महिन्याच्या म्हणजे 11व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले आहे. आणि अशा प्रकारचे मेसेज देखील अनेक लाडक्या बहिणींच्या मोबाईलमध्ये प्राप्त झाले असतील. तुमच्या मोबाईलमध्ये हा मेसेज आला आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले असतील तर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला नक्की शेअर करा. तसेच अपडेटमध्ये पुढे पाहायला गेले तर आजपासून पुढील 3 दिवस राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे जमा होतील.
अशा प्रकारची प्राथमिक माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आज हा हप्ता जमा झाला नसेल, त्यांच्या बँक खात्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजे 14 किंवा 15 मे पर्यंत या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आज हप्ता जमा झाल्याचा मेसेज प्राप्त झाला नसेल, त्यांना घाबरून जाण्याची काहीच गरज नाही आहे. त्यांच्या देखील बँक खात्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये या मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. तसेच दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील, त्यांनी तात्काळ त्यांच्या बँकेशी संपर्क करून हे पैसे काढून घ्यायचे आहेत. कारण की गेल्या वेळेस अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामधून हप्त्याचे पैसे हे परत घेण्यामध्ये आले होते. कारण भरपूर दिवस त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे पडून राहिले आणि त्यांनी हे पैसे उचलून न घेतल्यामुळे राज्य सरकारने ते पैसे परत घेतले होते. आणि अशा प्रकारच्या काही तक्रारी देखील आढळून आल्यामुळे तुम्हाला तात्काळ तुमच्या बँक खात्यामधील पैसे हे आता उचलून घ्यायचे आहेत. तसेच पुढे पाहिले गेले तर उर्वरित महिलांना 2 दिवसामध्ये राहिलेला लाभ जमा करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत हप्ता जमा झाला नाही, त्यांना पुढील 2 दिवसामध्ये हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर मग या ठिकाणी पहा, ज्या महिलांच्या बँक खात्याची eKYC, आधार सीडिंग आणि खात्याला मोबाईल नंबर अपडेट असेल, अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये हे जमा करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे ज्या महिलांच्या या सर्व बाबी पूर्ण असतील, केवळ अशाच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आज या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यामध्ये आले आहेत. आणि तुमच्या बँक खात्यामध्ये अजून पण जर हे पैसे जमा झाले नसतील, तर तुमची eKYC आणि इतर बाबी हे तुम्हाला आजच तपासून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे आवाहन राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून करण्यामध्ये आले आहे. तसेच ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत हप्ता जमा झाला नाही, त्यांच्यासाठी या बातमीच्या डाव्या बाजूला एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बाब राज्य सरकारने जाहीर केली आहे. आणि या बातमीनुसार ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये मिळतात, त्यांना आता लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला 1500 रुपयांऐवजी 500 रुपये देण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल आणि यासोबतच राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असाल, तर तुम्हाला आता दक्षता बाळगायची आहे. कारण तुम्ही जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल, तर तुम्हाला आता केवळ 500 रुपयांचा आर्थिक लाभ देण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्य सरकारने आज लोकमत या न्यूजपेपरमध्ये प्रकाशित केली आहे. याबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये देण्यामध्ये येत आहेत. महायुतीचे सरकार सत्तेमध्ये येण्यामध्ये या योजनेचा मोठा वाटा असल्याचे बोलले जात आहे. असे असले तरी ज्या महिला कर भरतात, त्यांच्याकडे कार आहे, त्यांना या योजनेमधून वगळण्यामध्ये येणार असल्याची चर्चा ही सध्या पाहायला मिळत आहे. म्हणजे ज्या महिला कर भरतात व ज्यांच्याकडे कार किंवा इतर कोणतेही चारचाकी वाहन असेल, अशा महिलांना आता या योजनेअंतर्गत अपात्र करण्यामध्ये येणार असून त्यांना आता यापुढे या योजनेअंतर्गतच्या कोणत्याही हप्त्याचा लाभ हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. तसेच या नवीन नियमांतर्गत ज्या पण लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत, या अपात्र लाडक्या बहिणींकडून त्यांना आतापर्यंत ladki bahin योजनेअंतर्गत जो आर्थिक लाभ वितरित करण्यामध्ये आला आहे तो आर्थिक लाभ परत घेण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी घोषणा स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी आज केली आहे. तसेच यामधील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला 12,000 रुपये मिळणाऱ्या लाडक्या बहिणींना 500 रुपये देण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी घेण्यामध्ये आला आहे. त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये आली आहे. मंत्रालय स्तरावर सर्व पडताळणी करून तात्काळ नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी वेगळे करण्यामध्ये आले आणि त्यानुसार त्यांना आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा हप्ता प्रति महिला 500 रुपये देण्यामध्ये येणार आहे. तसेच लाडक्या बहिणींचा सर्वात मोठा आणि सातत्याने विचारण्यामध्ये येणारा प्रश्न म्हणजे राज्य सरकारने घोषित केल्याप्रमाणे या योजनेच्या हप्त्यामध्ये नेमकी वाढ कधीपासून करण्यामध्ये येणार आहे आणि या घोषणेप्रमाणे आम्हाला 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून वितरित करण्यामध्ये येईल, तर याबद्दलची देखील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आज या ठिकाणी प्रकाशित करण्यामध्ये आली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की mukhymantri Majhi ladki bahin योजनेअंतर्गत महिलांना जुलै 2024 पासून 1500 रुपये दरमहा अर्थसहाय्य देण्यामध्ये येत आहे. 2100 रुपये देण्याची घोषणा अजून देखील कागदावरच असली तरी रक्कम वाढवण्याऐवजी रकमेमध्ये कपात करण्याचे धोरण राज्य सरकारने अवलंबले असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. म्हणजे राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या योजनेअंतर्गतच्या हप्त्यामध्ये वाढ करून आम्ही आता राज्यामध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देणार आहोत अशा प्रकारची घोषणा केली होती आणि ही घोषणा कुठेतरी कागदावरच राहिली असून योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याचे दूरच, परंतु आता योजनेअंतर्गतच्या लाभामध्ये कपात देखील करण्यामध्ये येत आहे. म्हणजे नवीन नवीन नियमांतर्गत राज्यामध्ये महिलांना अपात्र करून आता केवळ 500 आणि 1000 रुपयांचा आर्थिक लाभ राज्यामधील अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आलेला आहे. तर मग तुम्ही आता या योजनेअंतर्गत पात्र आहात का नाही आणि तुमच्या बँक खात्यामध्ये मागील काही दिवसांपूर्वी एप्रिल महिन्याचा हप्ता जो जमा करण्यामध्ये आला आहे त्याचे पैसे जमा झाले आहेत का नाही हे आम्हाला नक्की कळवा. तसेच तुम्हाला देखील 1500 रुपयांचा लाभ मिळतो का, का तुमच्या हप्त्यामध्ये कपात करण्यामध्ये आले आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.